नमस्कार, पूनम डेली ब्लॉग्सवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दही घालून भेंडी. खूप छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. ताजी ताजी भेंडी स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने पुसून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, असे मी बारीक बारीक याचे तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त निबार नाही भेंडी, कवळी कवळी घेतलेली आहे. इथे बघा मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. भेंडी अगोदर आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती मी एक 2 ते 3 मिनिटे अगोदर हे बघा अशी परतून घेणार आहे. थोडीशी भाजल्यानंतर ना याच्यामध्ये मी थोडीशी तेलाची धार सोडून भाजणार आहे. एक चमचाभर आपल्याला तेल वरून सोडायचं आहे. तेल टाकलं की भेंडी लगेच भाजते आणि एकदम चिकटपणा निघून जातो, त्यामुळे थोडीशी तेलाची धार सोडायची. चिकटपणा जाईपर्यंत भाजून घ्यायची आहे चांगली भेंडी. भाजल्यानंतरच छान लागते, खूप भारी लागते दही घालून केलेली भेंडी. तुम्ही नक्की ट्राय करा, मुले पण आवडीने खातात. गरम गरम चपातीसोबत अशी भेंडी खायला खूप भारी लागते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून पण सांगा कशी वाटली ती. हे बघा अशी मी भेंडी भाजून घेतलेली आहे. बघा अजिबात चिकट नाही, एकदम चिकटपणा त्याचा गेलेला आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. बघू शकता कसलीच चिकट नाही. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा मी एक कढई घेतलेली आहे. थोडीशी गरम झाली की याच्यात 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. 2 चमचे घेतलेलं आहे तेल. थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली भाजून द्यायची, नाहीतर खाताना कचकच अशी लागते. तेलामध्ये चांगली तडतडली की नाही भारी लागते. मग अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि एक छोटा आकाराचा कांदा मी बारीक असा चिरून घेतलेला आहे बघा. कांदा आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे चांगला, जास्त पण लालसर होऊन द्यायचा नाही. बघा असं परतून घ्यायचं. याच्यात मी आता 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. पिकलेले टोमॅटो घेतले होते मिक्सरला अशी बघा पेस्ट करून घेतलेली आहे टोमॅटोची. हे दोन्ही मिळून आता आपल्याला एक 5 ते 10 मिनटं चांगलं भाजायचं आहे मिडियम गॅसवर. बघा छान असं भाजलेलं आहे. 1 चमचा हळद टाकली, 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे, लाल तिखट टाकलं 1 चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. टोमॅटोची पेस्ट आपली चांगली भाजलेली आहे. याच्यात आपण आता जी भेंडी भाजून ठेवलेली होती का नाही ती याच्यात टाकायची आहे. बारीक गॅसवरच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आपला मिडियमच ठेवायचा आहे. भाजल्यामुळे भेंडी लगेच 1-2 ते 3 मिनिटात शिजून होते तयार. आधी भाजून घेतली होती ना, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. याच्यात बघा मी आता अर्धी वाटी दही टाकणार आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यात मी आता अर्धा ग्लास गरम पाणी ओतणार आहे. जास्त नाही पाणी ओतायचं, अर्धा ग्लास ओतलेला आहे मी गरम करून. 5 मिनटं मीडियम गॅसवर त्याला झाकून ठेवायचं आहे उकळण्यासाठी. गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे. हे बघा 5 मिनटानंतर बघा छान अशी आपली भेंडी शिजून तयार आहे. बघा मस्त अशी झालेली आहे भेंडी. याच्यात आता वरून मी कोथिंबीर बारीक चिरून टाकणार आहे. खूप टेस्टी लागते भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळे आवडीने खातील. भेंडी बनवायची म्हटलं की तुम्ही अशीच बनवचाला कायम, त्यामुळे रेसिपी नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.